नमस्कार. आपण आता हिंदू महासभेच्या तत्त्वज्ञानाबद्दल आणि जी काही आपली विचारधारा आहे याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये जो मूल आधार ह्या ठिकाणी आपण घेतो ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जी हिंदू महासभेच्या अध्यक्षीय पदावरून केलेली जी भाषणं आहेत आणि त्यांचा जो संग्रह आहे हिंदू राष्ट्रदर्शन नावाचा, तर तो संग्रह आणि त्याच्यात व्यक्त केलेले जे विचार आहेत हा एक पायाभूत घटक हा ह्या विचारसरणीचा आहे. त्याखेरीज कालानुरूप ज्या ज्या गोष्टी बदललेल्या आहेत त्याही ह्या महाराष्ट्र प्रदेश हिंदू महासभेच्या आपल्या धोरणांमध्ये आपण समाविष्ट केलेल्या आहेत. तर आपण या गोष्टींचा आता नीट आपण आधी पहिल्यांदा अभ्यास करूया. आता सगळ्यात पहिला भाग आहे ते म्हणजे स्वत्व जागृत करणे. स्वत्व, तुम्हाला जर कल्पना असेल तर ब्रिटिशांच्या राज्यात आपल्यामध्ये जो काही सगळ्यात मोठा बदल झालेला आहे ते म्हणजे आपलं स्वत्व हे त्यांनी घालवून टाकलं. पूर्ण ब्रिटिशांचं राज्य ज्या रीतीने आपल्यावर चालू होतं सुरुवातीपासून, त्यांनी जे जे प्रयत्न केलेले आहेत त्याच्यामध्ये मग ती लॉर्ड मेकॉलेची शिक्षण संस्था आहे, शिक्षण पद्धती आहे किंवा अन्य धोरणं जी आहेत, तर त्याच्यामध्ये एकच महत्त्वाचा भाग आहे की भारतीयांचं स्वत्व नष्ट करायचं. पुरावा अगदी सोपा आहे. मी तुमच्याबरोबर जेवढा संवाद साधतो त्याच्यात अशी सलग 10 वाक्य शोधावीत की ज्याच्यात मी एकही इंग्रजी भाषेतला शब्द वापरलेला नाही. आपल्यावरती ही पाश्चात्य संस्कृतीचा जो पगडा हा त्यांनी घातलेला आहे तो आपल्याला हळूहळू दूर करायचा. एकदम दूर नाही होणार. बघा, मी तुमच्याबरोबर संवाद साधताना शर्ट ते ब्रिटिशांचंच घातलेलं आहे, म्हणाल तर ब्रिटिशांचं, खरं तर ब्रिटिशांचं नाही आहे, पण आपण सध्या तरी म्हणूया त्याप्रमाणे ते ब्रिटिशांचंच आहे. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला आता पूर्ण आपल्याला बघायचे की स्वत्व म्हणजे काय आणि आपल्याला हे जागरूक करायचं आहे. तर प्राचीन काळामध्ये भारत हा प्रगत होता. काही जण मुद्दाम म्हणतात पुराणातली वांगी पुराणात, तो वांगी शब्द नाहीये, वानगी म्हणजे दाखले. तर ते पुराणातले दाखले पुराणात आहेत, हरकत नाही, पण इतिहास हा राष्ट्राला प्रेरणा देण्यासाठी असतो. जिथपासून लिखित इतिहास, भले तो ब्रिटिशांनी लिहिलेला आहे पण तो उपलब्ध जो मिळालेला आहे त्या इतिहासानुसार जर तटस्थपणे नीट अभ्यास केला तर लक्षात येतं की भारतातले लोक प्राचीन काळात भरपूर प्रगत होते.
आणि त्यामुळं तर भारतावरती परकीय आक्रमणं खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. हे त्याचं कारण आहे. जर इथं काही नसतंच, रखरखीत वाळवंट असतं तर नुसतं वाळवंटाचा ताबा घ्यायला कोण आलं असतं? जे समृद्ध जीवन हवे म्हणून आक्रमक इथं आलेले आहेत आणि आलेले आक्रमक इथं स्थिरावलेले आहेत, ब्रिटिशांचा अपवाद वगळता. बाकी सगळे आक्रमक हळूहळू ह्याच मातीमध्ये मिसळले. तर आपल्याला पहिली गोष्ट आहे ते म्हणजे आपलं स्वत्व जागरूक करायचे की भारत हा प्रगतच होता. भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मुक्त विचारधारा होती. भारतामध्ये अशा असंख्य गोष्टी होत्या की ज्याच्यासाठी त्या जमान्यातल्या लोकांना त्याचं खूप अट्रॅक्शन, खूप मोठं आकर्षण हे वाटत होतं. आता काही जण त्याच्यात खोडे घालतात, म्हणजे आहे बरोबर आहे, ती पण वैचारिक मुक्ततेचाच एक भाग आहे की अस्पृश्यता किंवा जातीभेद, तीव्र स्वरूपाचे जातीभेद आणि अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे होत्या त्यावेळेला. तर ह्या अशा वाईट गोष्टी ह्या जवळपास त्यावेळेला सगळ्या समाजामध्ये होत्या. म्हणजे अगदी आपण भारतावरचे जे यशस्वी मुस्लिम आक्रमक आहेत, सगळेच यशस्वी झाले नाहीत, पण त्यातल्या त्यात ज्यांनी शेवटच्या स्वारीत यश मिळवलं तो मोहम्मद खौरी, काहीतरी शियाबुद्दीन मोहम्मद खौरी असं त्याचं नाव आहे. त्यांनी सुद्धा आपल्या गुलामांना भारतात ठेवून गेलेले, म्हणजे गुलामगिरीची पद्धत त्यांच्याकडे तर होतीच होती. गुलामाच्या हातात कारभार देणं म्हणजे आपल्या कुठच्याही सरदारापेक्षा त्याचा विश्वास हा त्याच्या गुलामावरती होता. आणि ही गुलामगिरीची पद्धत ही प्रदीर्घ काळ पाश्चात्य जगामध्ये पण होती. जे ब्रिटिश आम्हाला सांगत होते की तुमच्याकडे अस्पृश्यता वगैरे आहे, बघा आपण अस्पृश्यतेचं समर्थन कधीच करणार नाही. तुम्हाला जर कल्पना असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे तत्वज्ञान दिले त्याच्यातलं महत्त्वाचं वाक्य आहे ते म्हणजे तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू, हेच आहे. आणि त्यानुसार ह्या गोष्टी आहेत. पण फक्त मी दाखवतोय की अभ्यास करताना इतिहासाच्या अभ्यासामध्ये आपल्यावरती कशा रीतीने आघात केले गेले, की स्त्रियांची हलाखीची स्थिती दाखवतात, स्त्रियांना शिक्षण नव्हतं असंही दाखवतात. आणि मग ब्रिटिश आल्यामुळं हळूहळू तुम्ही लोक सुधारलात आणि त्यामुळं स्त्री शिक्षण वगैरे ह्या परंपरा तुमच्याकडं सुरू झाल्या. खूप चांगले चांगले दाखले आपल्याकडं इतिहासात आहेत. आणि आश्चर्य म्हणजे ब्रिटिशांनी लिहिलेल्या इतिहासातच हे बरेचसे दाखले आहेत. जसं ब्रह्मवादिनी हा शब्द कधी ऐकला आहे का? तुम्ही शोधून बघा. ब्रह्मवादिनी या शब्दाचा अर्थ आहे ते म्हणजे जे वेद लिहिले गेलेले आहेत किंवा जे काही प्रकट झालेत वेद, तर तो जर पुरुष असेल ज्याला तो वेदाचा श्लोक किंवा वेदाचा भाग प्रकट झाला त्याला म्हटलं जातं द्रष्टा.
आणि जर ती स्त्री असेल तर तिला म्हटलं जातं ब्रह्मवादिनी. अशा 7 प्रख्यात ब्रह्मवादिनी पण आहेत. म्हणजे इथं लक्षात येतं की वैदिक कालखंडामध्ये आपल्याकडं स्त्रिया ह्या धार्मिक गोष्टीमध्ये सुद्धा सरळ सरळ सहभागी होताना दिसत आहेत. साधारणतः 12व्या शतकात एक गणित तज्ज्ञ होता. गणित हे भरपूर क्लिष्ट असतं, म्हणजे ज्यांना कळतं त्यांना ते खूप चांगलं कळतं, पण ज्यांना कळत नाही त्यांच्यासाठी ते क्लिष्ट असतं. आणि अशा वेळेला भास्कराचार्याच्या नावावरती बरेच काही काही रेकॉर्ड आहेत. तर ह्या भास्कराचार्यांनी एक अप्रतिम ग्रंथ लिहिलेला आहे. तो ग्रंथ आहे तो म्हणजे स्वतःच्या मुलीला हायक्लास गणित शिकवण्यासाठी लिहिलेला ग्रंथ आहे. त्याचं नाव आहे लीलावती. 12व्या शतकामध्ये स्वतःच्या मुलीला हायक्लास गणित शिकवणारा भास्कराचार्य ह्याच महाराष्ट्रातला आहे असं म्हणतात. आता जर हे भास्कराचार्य करू शकत होते, तुम्ही जर चेक केलं तर लक्षात येईल त्यांच्या नावावरती बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे विहिरीमध्ये जी सावली पडते विहिरीच्या कठड्याची, ती डिसेंबर महिन्यात कशी पडते आणि जूनमध्ये कशी पडते याचा अभ्यास करून त्यांनी सांगितलं की पृथ्वी गोल आहे. म्हणून म्हटलं गणित कठीण आहे, आपल्याला कळत नाहीत या गोष्टी, पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी काढल्यात. त्यात त्यांनी हे पण दिले की पृथ्वी ध्रुवापाशी चपटी आहे आणि विषुववृत्तावरती फुगीर आहे. एवढ्या गोष्टी जर आमच्याकडं आहेत म्हणजे याचा अर्थ असा होतो की इथं प्राचीन काळामध्ये आपल्याकडं स्त्री शिक्षण सुद्धा दिसतंच आहे आणि त्याचे पुरावे आहेत. वर उच्च प्रतीचं शिक्षण पण आहे. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये जिजामाता ह्या राज्यकारभार कशा करू शकत होत्या? त्यांच्याकडे उच्च प्रतीचं ज्ञान असलं पाहिजे, अनुभव आहेच, बुद्धिमत्ता आहेच, पण त्यासाठी असणारा डेटाबेस हाही प्रचंड मोठा आहे. एवढ्या मोठ्या राज्यशास्त्राचं ज्ञान असल्यामुळं विशेषतः तुम्ही शाहिस्तेखानाची जी स्वारी आहे ते प्रकरण आठवून बघा. महाराज पन्हाळगडावरती कैदेत आहेत, कैदेत म्हणजे सिद्धी जौहरच्या वेढ्यात आहेत. आणि ह्या वेळेला शाहिस्तेखानाला अटॅकिंग मोडवरून पूर्ण डिफेन्सिव्ह मोडवर आणण्याचं काम हे जिजामातांनी केलेलं आहे. इथं लक्षात येईल आपल्याला की राजकारणाचं केवढं उच्च प्रतीचं ज्ञान तिथं होतं. आपण म्हणतो स्त्रियांना आपल्याकडं ब्रिटिश आल्यानंतर मानाचं स्थान मिळायला लागलं, नाही तर नाही. मग इथं काय दिसते बरं, फक्त जिजामाताच नाही, त्याच्यानंतर सुद्धा छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी महाराणी ताराबाई, त्यांनी सुद्धा मराठ्यांचं अतिशय उत्कृष्ट नेतृत्व केलेलं आहे. औरंगजेबाबरोबर युद्ध करणं म्हणजे काही सोपं काम नव्हतं, पण हे महाराणी ताराबाईंनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे इथं लक्षात येतं आपल्या की आमच्याकडं जसं ब्रिटिश सांगतात तेवढ्या गोष्टी वाईट नव्हत्या. हां, काही वाईट गोष्टी आहेत त्या वाईटच होत्या, पण त्या आमच्याबरोबर बाकी सगळीकडे जगात होत्या.
म्हणजे अगदी ब्रिटिशांना, आपण ब्रिटिश ब्रिटिश मी सारखं म्हणतो याचं कारण का तर सध्या आपलं स्वत्व त्यांनी खाल्लेलं आहे. त्यांच्याकडे स्त्रियांना मतदानाचा अधिकार कधी मिळाला ते शोधून बघायचं. तुम्ही जर पोप ही जर मंडळी बघितली तर त्याच्यात किती स्त्रिया आत्तापर्यंत ह्या पदावर पोचलेल्या आहेत ते बघायचं. काहीतरी गुगलवर माहिती मिळते, एकच स्त्री फक्त आत्तापर्यंत पोप झाली आहे. वर्णभेद नाही, परंतु पोप युरोपियन वंशाचेच का असतात? आमच्या भारतीय ख्रिश्चनांना ती संधी का मिळत नाही? विचार करावा त्यांनी. तर अशा असंख्य गोष्टींचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि मग आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे स्वत्व जागृत करायचं. त्यासाठी विचारधारा स्वभाषेतून येणं आवश्यक आहे. इतिहासाचं लेखन हे भारताला केंद्रित धरून आक्रमकांचं निर्दालन कसं केलं आणि आक्रमकांचं सात्मीकरण कसं केलं ह्या पद्धतीत इतिहासाचं लेखन असलं पाहिजे. उत्कृष्ट पुस्तक यासाठी सांगतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं 6 सोनेरी पाने. ह्या पुस्तकात त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे दाखवून दिलेलं आहे की आलेले आक्रमक काही काळ यशस्वी झाले, पण नंतर त्यांनी कशा रीतीने शरणागती दिली, ते भारतीय संस्कृतीत कशा रीतीने सात्मीकृत त्यावेळेला झालेले आहेत. आपल्याला हिंदू महासभेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टींचा परत एकदा प्रचार करायचा आहे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा विचार हा खूप महत्त्वाचा आहे. पण हिंदू कोणाला म्हणायचं? आता हिंदूंची व्याख्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अतिशय उत्तम केलेली, ज्याची पितृभू आणि पुण्यभू अशा दोन्ही गोष्टी ह्या भारतभूमीत आहेत. लक्षात ठेवा, ह्या भारतभूमीत म्हणजे आजच्या भारताच्या नकाशात धरू नका, हिमालयापासून दक्षिणेकडे पसरलेली समुद्रापर्यंत जी काही हिंदू भूमी आहे ह्याच्यात ज्याची पुण्यभू आणि पितृभू आहे तो हिंदू. पितृभू म्हणजे काय तर वडिलोपार्जित जमीन, म्हणजे तुमचे वडील, तुमचे वडील असे कुठचे, तर ते इथलेच येतात. आणि पुण्यभू म्हणजे तुमच्या धर्माचं सर्वोच्च स्थान. एक असेल अनेक असतील, पण ती भारतातच आहेत का, तरच तुम्हाला हिंदू म्हणवता येतं. काही जण चुकीचं सांगतात, जे भारतात राहतात ते हिंदू, भारतात राहतात ते सगळे हिंदू नाहीत. ह्या व्याख्येनुसार ज्यांची पुण्यभू पण भारतातच आहे तेच हिंदू म्हणू शकतात. तर आपल्याला हिंदू महासभेचा सदस्य म्हणून जर काम करायचं असेल तर ती व्यक्ती हिंदू असणं आवश्यक. याच्यात कोण कोण येतं तर आजच्या हिशोबात वैदिक धर्मीय, त्याला सनातन धर्म म्हणतो, नुसता धर्म म्हटलं तरी हरकत नाही. त्याच्यानंतर आर्य समाजी, लिंगायत, जैन, बौद्ध, शीख आणि अशा जे संप्रदाय आहेत की ज्यांची ज्यांची पितृभू पण भारतच आहे आणि पुण्यभू पण भारतच आहे, ते सगळे हे हिंदू म्हणून एकत्र येऊ शकतात आणि एवढे सगळेजण हिंदू महासभेचं काम हे करू शकतात. लक्षात घ्या, हिंदूंना प्रतिनिधित्व आणि हिंदूंचेच विचार पुढं आणण्यासाठी हा राजकीय पक्ष आहे. पण याचा अर्थ अन्य धर्मीयांचा विचार केला जाणार नाही असं नाही. मी स्पष्ट सांगतो की हिंदूंनी प्राचीन काळापासून अन्य धर्मीयांना इथं राहू दिलेलं आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो की आपल्या बरोबरीने भारतात खूप प्राचीन काळापासून ज्यू म्हणजे यहुदी लोक राहतात ना. त्या यहुदी लोकांनी आपल्याला कधी त्रास दिलाय? यहुदी धर्म संकटात वगैरे असं कधी ते ओरडाआरडा करत नाहीत. त्यांच्यावरती देश सोडून जायची वगैरे वेळ आपल्या लोकांनी कधीच आणली नाही. जवळपास 2000 वर्षांपासून ही ज्यू मंडळी, यहुदी मंडळी आपल्याकडे राहत आहेत. पण आपण असं कधीही त्यांना परक असं वाटू दिलं नाही. उलट त्यांची पण हीच भूमी आहे. <clears throat> त्याचबरोबर पारशी मंडळी आहेत. जवळजवळ 9व्या शतकापासून पारशी मंडळी आपल्याकडे येऊन राहिलेली आहेत. तेही अति अल्पसंख्य आहेत, पण त्यांना कधी भीती वाटत नाही की पारशी धर्म संकटात. खरं तर तो जास्ती संकटात आहे, त्यांची संख्या कमी कमी होत चालली. पण असं असताना सुद्धा भारतामध्ये ब्रिटिशांचं राज्य येण्यापूर्वीपासून आपण हे सगळे जे कोण अन्य धर्मीय आहेत त्यांना आपण सामावून घेतलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर ओके, आपल्याला थोडंसं बाहेर जायचं असेल तर उदाहरण बघू शकता, बायबल. त्याच्यातला जो जुना करार आहे म्हणजे ज्यू लोकांचाच धर्मग्रंथ आहे, तर त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की ही ज्यू मंडळी काही कारणामुळं इजिप्तमध्ये जाऊन राहिली. सुमारे 400 वर्ष ती मंडळी इजिप्तमध्ये राहिली. पण इजिप्शियन लोकांनी त्यांना इजिप्शियन हा दर्जा दिलेला नाही, त्यांना गुलाम म्हणूनच ठेवलेला आहे. आणि मग त्यांचा तो मोझेस, ज्यू भाषेत त्याला मोशे म्हणतात, मुसलमान त्याला मुसा म्हणतात, तर तो मुसा, मोशे किंवा मोझेस या महान माणसाने अनेक चमत्कार करून ज्यू मंडळींना इजिप्तमधून बाहेर काढले. म्हणजे 400 वर्षानंतर पण त्यांचं वेगळं अस्तित्व राहिलेलं आहे. जेव्हा भारतामध्ये जे लोक आलेले आहेत, शक आलेत, हूण आलेत, कुशाण आलेत, ते 100-150 वर्षामध्ये आपलेच बनून गेलेले आहेत. हे आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे, <clears throat> ते हिंदू संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण हिंदू महासभा म्हणतो, तो राजकीय पक्ष फक्त हिंदूंसाठीच असला तरी त्याचा उद्देश अन्य धर्मीयांचं नुकसान करणं असा कधीही नाही. उलट हिंदूंना सहिष्णुता शिकवावी लागत नाही, ती जरा जास्तीच आमच्या रक्तात भिनलेली, पण आपण काही ती कमी करायला जाणार नाही आहोत. पण सर्वांना समान अधिकार असतील, कुणाला जास्ती कुणाला कमी असे अधिकार आपल्या ठिकाणी नसतील. आता हिंदू सभेची एक मी तुम्हाला थोडक्यात पूर्वपीठिका आणि मुख्य जो आपला उद्देश आहे ते म्हणजे स्वत्व जागरूक करणं. आता ह्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग ते म्हणजे विज्ञाननिष्ठ हिंदू समाजाची निर्मिती. धर्म हा घरात पाळायचा असतो, बाहेर शक्यतो नाही.
तुम्ही कुठच्या धर्माचे आहात ह्याचा संबंध नाही, पण वैज्ञानिक प्रगती मात्र आपल्याला आवश्यक आहे. ह्या वैज्ञानिक प्रगतीच्या आधारेच मी तुमच्याशी संवाद साधतोय. आज हे सगळं झालेलं आहे, हे धर्मग्रंथ वाचून झालेलं नाही आहे, हे वैज्ञानिक प्रगती केलेली आहे, वेगवेगळे प्रयोग केले, त्याचे निष्कर्ष काढले आणि त्या निष्कर्षावर आधारित यंत्रसामुग्री म्हणजे तंत्रज्ञान निर्माण केलं गेलं. हे सगळं महत्त्वाचं आहे आणि ह्यामध्ये हिंदू समाजाचा खूप मोठा वाटा असायला हवा. याचं कारण म्हणजे आज जे आपण संशोधन करतोय याच्यामध्ये प्रामुख्याने त्याला म्हणतो आपण सेकंडरी टाईप ऑफ डेव्हलपमेंट, त्याच्यावर आपला भर आहे सुरुवातीला करणे, पण नंतर हळूहळू करत आपल्याला प्राथमिक स्वरूपाचं मूलभूत संशोधन करणं हे खूप आवश्यक आहे. काही जण म्हणतील आता शोध लावायचे राहिलेलेच नाही आहेत, तर ते चुकीचं आहे. विज्ञान हे वाढतं आहे. मुळात ज्ञान, तुम्ही जर हिंदू धर्मात ज्ञानमार्ग बघितला असेल तर ज्ञानमार्गातली पहिली कल्पनाच ही आहे की ज्ञानमार्ग हा अतिशय कठीण. याचं कारण म्हणजे ज्ञान अगाध आहे, मिळेल तेवढं कमी आहे. आजही कधी काळी आपल्याला फक्त गॅलेक्सी म्हणजे आकाशगंगा हेच आपलं विश्व वाटायचं. खूप जणांना प्रश्न पडतात, अजूनही पडतात, म्हणजे आकाशात रात्री जे तारे दिसतात ते आपल्या आकाशगंगेतले दिसतात का दुसऱ्या आकाशगंगेतले पण दिसतात? तर उत्तर आहे आपल्याच आकाशगंगेतले दिसतात, दुसऱ्या आकाशगंगेतले तारे नाही. दुसरी अखंड आकाशगंगा आपल्याला दिसू शकते, पण ती दुर्बिणीतून, अन्यथा ते ताऱ्यांच्या रूपातच दिसतात. त्यामुळे जे तारे म्हणून जे दिसतात ते सगळे तारेच आहेत, ते आपल्याच आकाशगंगेतले तारे आहेत. पण सुरुवातीला आपल्याला आपली आकाशगंगाच माहिती होती, मग कळलं की अशा असंख्य दीर्घिका ह्या आकाशात आहेत. अजूनही संशोधन चालू आहे ह्या सगळ्याचं. तर ह्या सगळ्या संशोधनामध्ये भारतीयांचा, विशेषतः हिंदूंचा मोठा वाटा हा असला पाहिजे. आता तिसरी कल्पना, याला काही जण भ्रामक कल्पना म्हणतील, परंतु समस्त मानवजात एक आहे हे मान्य जरी केलं तरी आज समस्त मानवजात एक नाही, ती राष्ट्राराष्ट्रात विभागलेली आहे. नाहीतर क्रिकेटच्या मॅचेसची मजाच राहिली नसती. विभागणी ही झालेलीच आहे, ती धर्मात विभागली आहे, जातीत विभागली आहे, राष्ट्रात विभागलेली आहे. पण आज मितीला आपण राष्ट्र हे जर आपण बेसिक धरलं तर अशा वेळेला समस्त मानवजात ही जी राष्ट्राराष्ट्रात विभागलेली आहे तर त्यात आपलं राष्ट्र हे बलाढ्य होणं आवश्यक आहे. लोक शक्तीला विचारतात, मी इंग्रजी भाषा शिकतो, ती जगातली सर्वोत्तम भाषा आहे म्हणून नाही.
सर्वोत्तम भाषा आजही संस्कृतच आहे, परंतु आपल्याला ती भाषा शिकावी लागली, इंग्लिश भाषा. याचं कारण म्हणजे इंग्रजांनी राज्य केलं आपल्यावर. म्हणून काही जण म्हणतात जगात सगळ्यात जास्ती बोलली जाणारी भाषा इंग्लिश आहे, तर तसं नाही आहे. डेटा काढा, लक्षात येईल चीनची लोकसंख्या खूप जास्ती आहे. मॅन्ड्रिन वगैरे जी काही त्यांची भाषा आहे ती जगातली खूप मोठ्या प्रमाणात बोलली जाणारी भाषा आहे. ब्रिटिशांनी आपल्याला बरेचसे भ्रम हे निर्माण करून दिलेले आहेत. किंबहुना ही जी वसाहतवादी राष्ट्र होती त्यांनी हे सगळं निर्माण केलेलं आहे. आपल्याला ह्या वसाहतवादी विचारधारेतून बाहेर पडायचं आहे आणि यासाठी आवश्यक आहे ती म्हणजे समग्र क्रांती. क्रांती म्हणजे लगेच तलवार बंदुका घेऊन युद्ध करूनच क्रांती झाली पाहिजे असं नाही. तिला नाव आहे सशस्त्र राज्यक्रांती. आपण ह्याच्यात नाही, पण क्रांतीचा अर्थ मूलभूत परिवर्तन, आमूलाग्र परिवर्तन. जेव्हा ब्रिटिशांनी भारत सोडला आणि आपल्याला स्वातंत्र्य दिलं, लक्षात घ्या, दिलेलं नाहीये, ते मिळवलेलं आहे. परंतु आमच्या तथाकथित त्यावेळचे जे राष्ट्रीय नेते होते त्यांना अजूनही तेच वाटतं की स्वातंत्र्य दिलं आणि त्यातही अहिंसात्मक प्रतिकारामुळे स्वातंत्र्य मिळालं, हे तर खूप छान कल्पना आहे. म्हणजे अगदी तुम्ही हिशोब लावून पण बघा की जर भारत स्वतंत्र होतोय त्यावेळेला आणि तो आपण चरखा फिरवून वगैरे सगळा मिळवलेला आहे स्वातंत्र्य आपलं, ब्रिटिश गेले ते कंटाळून गेले शेवटी तुमच्या चरख्याला, काहीही म्हणा, पण तरी पण ही गोष्ट खरी नाही. कारण श्रीलंकेला पण त्यात सुमार स्वातंत्र्य मिळाले. साधारणतः 1945 ते 1955 हे जे दशक आहे ह्याच्यात बरेच देश स्वतंत्र झाले. बरं, तुमच्या सगळ्या पराक्रमामुळं स्वातंत्र्य मिळालं मान्य आहे, म्हणजे अहिंसात्मक लढा अमुक तमुक सगळं, पण मग एक प्रश्न पडतो की इंडोनेशिया का स्वतंत्र झाला? कारण इंडोनेशियात तर गांधीजींनी चरखे फिरवले नाही आहेत, किंवा इंडोनेशियात आणि कुणी आम्ही अहिंसात्मक प्रतिकार किंवा असं काहीच करायला गेलेलो नाही आहे, किंबहुना इंडोनेशियात इंग्रज पण गेले नाही आहेत, पण डच लोकांकडून इंडोनेशिया स्वतंत्र झाला, तो कसा काय? आफ्रिकेतली अनेक राष्ट्र स्वतंत्र झाली, जिथे इंग्रज होते, फ्रेंच होते, ही पण राष्ट्र स्वतंत्र झालेली आहेत. म्हणजे इथे कुठेतरी गडबड आहे. स्वातंत्र्य हे दिलेलं नाही, हे प्रत्येक राष्ट्रांनी युद्ध करून मिळवले. काही प्रमाणात दुसऱ्या महायुद्धाचा मोठा उपयोग हा आपण करून घेतला की मूळ ही जी राष्ट्र होती म्हणजे इंग्लंड, वसाहतवादी राज्य म्हणजे जगामध्ये इंग्लंड, त्याच्यानंतर फ्रान्स, हॉलंड ही प्रमुख राष्ट्र, नंतर पोर्तुगाल. बघा, गोवा हा 47 साली नाही झालाय स्वतंत्र, 55 साली पण तो स्वतंत्र झाला नाही, कारण गोवा युद्धातच आला नव्हता, सॉरी पोर्तुगाल युद्धातच आला नव्हता. म्हणजे युद्धात जी राष्ट्र कमजोर झाली त्यांना आपल्या वसाहती सोडाव्या लागल्या. कमजोर कुणी केली वगैरे इतिहास तुमचा तुम्ही अभ्यासा. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की जेवढ्या म्हणून ह्या वसाहती होत्या ब्रिटिशांच्या त्या त्या सुमारास स्वतंत्र झाल्या. परंतु आम्ही खरोखर पूर्ण स्वतंत्र आहोत का? कारण काही प्रश्न डोक्यात येतात नेहमी की जर भारताला स्वातंत्र्य मिळवले, मिळाले, जे काही आहे, तुम्हाला राष्ट्रकुलाचं सदस्यत्व घ्यायची गरज काय होती? बरं, त्याला आपण गोंडस नाव दिले राष्ट्रकुल. प्रत्यक्षात ब्रिटिशांच्या भाषेत याचं नाव आहे कॉमनवेल्थ. कुणाची कॉमनवेल्थ? त्यांची आहे. आपल्याला काय गरज होती सदस्यत्व घ्यायची त्यावेळेला? एवढीच मैत्री करायची होती तर शेजारचा पाकिस्तान होता, पूर्वेला पश्चिमेला दोन्ही बाजूला पाकिस्तान होता, तिबेट होता, खूप चांगलं राष्ट्र होतं तिबेट, सध्या चीननी गिळंकृत केलंय, पण तिबेट हे शांततामय अतिशय चांगलं राज्य हे आपल्या शेजारी होतं. वेळ पडल्यास त्याची मदत घ्यायची, त्यांना गरज असताना आपण त्यांना मदत करायची, असं काहीतरी परराष्ट्र नीती आपण आखायला पाहिजे होती. ब्रह्मदेश हेही चांगलं शेजारी राज्य आहे. आणि मग अशा वेळेला आपल्याला कॉमनवेल्थ वगैरे घ्यायची गरजच नव्हती. तुम्हाला माहिती असेल तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर आमच्या समोरचे मूलभूत प्रश्न आहेत, त्यातला एक मूलभूत प्रश्न आहे ते म्हणजे भारताची राष्ट्रभाषा कुठची असावी. आणि मग डायलेमा, द्विधा मनस्थितीत आणून सोडायचं. जे हिंदी पण आहे पण त्याला आपण अधिकृत भाषा म्हणू, म्हणजे राष्ट्रभाषा असं नाही वापरला शब्द, अधिकृत भाषा. बरं, इंग्रजीला पण 15 वर्ष अधिकृत भाषेचा दर्जा असू दे, 15 वर्षामध्ये आपण हळूहळू भाषा तयार करू. मग 15 वर्ष व्हायला आल्यावर म्हणाले नाही, अजून थोडी वर्ष आपण इंग्लिशच ऑफिशियल भाषा ठेवू, अधिकृत भाषा. आणि मग इंदिरा गांधी पंतप्रधान असताना असं ठरवलं की यापुढं अनंत काळापर्यंत भारताची अधिकृत भाषा इंग्लिशच असेल, म्हणजे हिंदी पण असेल आणि इंग्लिश पण असेल. म्हणजे याचा अर्थ आमच्यात स्वतंत्र प्रज्ञेचा अभाव दिसतो राजकारण्यांमध्ये आपल्या, नाहीतर त्यांनी इंग्रजी भाषा ही आपल्या मानेवरती ठेवली नसती. शालेय अभ्यासक्रमात इंग्रजीचंच भूत आहे आणि मग म्हणायचं इंग्रजी भाषा म्हणजे वाघिणीचं दूध आहे, जगात सगळीकडे जायला इंग्लिश भाषाच पाहिजे. अगदी सोपी गोष्ट आहे, तुम्हाला जर जर्मनीत जायचं असेल तर नुसतं इंग्लिश येऊन उपयोग नसतो, तिथले लोक जर्मनमध्येच तुमच्याशी संवाद साधतात. जपानमध्ये जायचं तर आमची माणसं जपानी भाषेची तयारी करून जातात.
तसं कधी बघितलं एखादा इंग्रज भारतात येणार आहे तर हो बाबा भारतात गेला तर मला भारतीय भाषा आल्या पाहिजेत, तो भारतीय भाषा शिकून येतो. ते कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम अंतर्गत येणारे लोक वेगळे, पण जे टुरिस्ट येतात त्यांना कधीतरी असा प्रश्न पडतो की भारतात यायचं तर भारतातल्या भाषा शिकून गेलं पाहिजे, कारण आम्ही गुलाम लोक, आम्ही इंग्लिशमध्ये पटकन संवाद साधतो, उलट आम्ही तत्परतेने त्यांना मदत करतो, अतिथी देवो भव. तर हे प्रकार आहेत. तर आपल्याला स्वत्व जागृती, स्वतःच्या राष्ट्राला संपूर्ण स्वतंत्र ह्या पद्धतीत आणणं, वैज्ञानिक प्रगतीचा वापर आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे सुराज्य स्थापन करणं. जे आजही जी सिस्टीम आहे ब्रिटिश धार्जिणी किंवा ब्रिटिशांनी जी तयार केलेली राज्यपद्धती आहे तीच पुढं आपण चालू ठेवली, थोडेफार फेरफार केलेले आहेत. तर ह्याच्यात आमूलाग्र परिवर्तन करून एक उत्तम अशी न्यायव्यवस्था, उत्तम अशी प्रशासन व्यवस्था ही आणणं हे हिंदू महासभेचं एक मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी असणार आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी आवडत असतील तर या चॅनलवरती तुम्ही कॉमेंट करा, तिथं तुम्ही माहिती लिहा तुमची, ज्यांना इंटरेस्ट असेल. आणि शेवटी आपल्या सगळ्या हिंदू बांधवांच्या मदतीनेच हिंदू महासभा मोठी होणार आहे, त्यामुळे हिंदू महासभेचं सदस्यत्व घ्यायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंदू राष्ट्र.